हरि विठ्ठल श्री ज्ञानदे तुकार पांडुरंग महाराज की श्यावर ज्ञानवर रामचंद्र भगवान की जय जगतगुरु श्री सेवालाल महाराज की जय विश्वरासिया भगवान की संत ज्ञानेश्वर महाराज संतन हीरो ज्याने दिले दान त्याचे कावे चिंतन तो वशे प्रकारे ती आजेरो कार्यक्रम गुरुवर्य शिवपुरी शंपुरी बाबा थेरूर पालखी निमित्त दरवर्षी कार्यक्रम हरिभक्त परायण प्रकाश महाराज ये तो साधू संत कच मजान रूपाना हर ही पाप का वेद पुराणा होती संतच्या भेटी सांगू सुगाच्या गोष्टी एकमेक भेटी गाठी एकमेकीवर सुविचार खरो खर भगवान परमात्मा मन ख्याला जन्मदिनो आणि एक भजन पूजन एक भगवाने च करता भगवाने मारे भगवान भगवाने हाक मारायचा भगवान तारमाया महानच राही पर्वत बणाई पर्वते राही बणाई आवडी ताकत आर नामेर माई च जगतगुरु श्री सा भाया जन्मे न आयो करण आपण भजन पूजा पूजन कळो कोणी का तो मेरे भाइयों मा कोई महाराज छे कोई साधु छे कोई संत छे जा परंतु जनसेवा सेवा ही च ईश्वर सेवा अशा प्रकारे समाजी सेवा घड चालू प्रथम है साधु संत मारो वही व्रत माता पिता आणि वो परमात्मा र सद्भक्त शेन घणी परमात्मा रो गुणवर्मन सांभाळ्या आणि शांताची तिथी सामना करताना चालू बहिणी सुरुवात करू चाल i <laughs> असे प्रकार भगवान गणेश साधू संत कच वक्रतुंड महाकाय कोटी सुरेशम प्रभा निर्विजन गुरु मे देव कार्य सुसर्वत साधी सारी साधू संतन कोण वर्णन किदे कोणी कोणी गोम नमोजी आध्या वेद प्रतिपाध्या जय जय आदि संसवेध्यात्म रूपा देवा तुज गणेशु शकलमती प्रकाशु मने निवर्तित असु अवधारी जोजी असो गणनायक सदबुद्धी रो मार्ग बुद्धि बुद्धी चालना द्यालो खरो तुच्छी भगवान करण तो नमन करण चालू प्रथम करता आणि मेरे भाई साधू संत कच की वीळ भर करावे काम धंदा घडी भर भजावे गोविंदा गोविंदा अशा शेप्रेती आज कार्यक्रम निमित्त करता आणि भगवाने हाक मारायचा भगवान तू राही रो पर्वत म्हणायची पर्वत रही राही म्हणायची आवडी ताकता नमेर माहिती कोणी ग परंतु मेरे येईओ ज्ञानेश्वर महाराज चार भाई येता आणि खरोखर हिशोबा घे खापर कोणी दिनो करतानी उज पब्लिक भगवान ओ ज्ञानेश्वरे समाधीन जाता रोय लग्न कोणी ग रे एवढी ज्ञानेश्वर महाराज भगवाने समाधीन जाता रोयन लगे असोई कोई भगवान तकलीफ तकलीफो ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वर ने बाटी कोण दिने तांडेम कोई आय दिने कोणी छळ छळ करण मेल दिने विशोबा खेचर खापर कोण दिनो कोणी ग करतानी हु भगवान रेडा मुकी वेद बोलीला कर्वतींचा हरविला शांत रूपी परला ज्ञानू बाबाचा असे तरी ज्ञान बार आया वो हलियाना मुकी ती वेद बोलाय मेरे भाई करतानी ओ रे याडी बा विठ्ठलपंत वो संन्यास रूप लेल दे करतानी गामे माई बामण जपमून रे देनी तो कशा प्रकारे ती आपली मुडा थोडशी का माई सादर करूज करण के विठ्ठलपंत अस ना I na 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 विठ्ठल पंत संन्यासी छोडणे काशी वासी ब्रामण जोगो हाशी मांड रेस कोणी काय पालन गुरु वचन पालन किरेकी रुक्मिणा बोली राणी बोली रे

i right. मंगल प्रवाद फेरी राणी प्रवादी प्रवादी पूजा जारी जा। मायरी नारी टोचन बोलरी हाते मायरी झारी चुड़गी राणी रुक्मिना राणी पर्वती